पावणे सहा लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी अ, त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला.
जवळपास बारा हजार पुरुषांनी अ, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे सरकारला एकशे बासष्ट कोटी रुपयांचा चुना लागलेला आहे.
मी या आधी सुद्धा अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या बद्दल चांगलं आणि वाईट दोन्ही पद्धतीचे ऑब्सेशन्स लोकांना झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा कालावधी म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काढायचं आणि ही स्कीम कशी चुकीची आहे तो एक प्रयत्न हा सातत्याने होत चाललेला आहे. आम्ही त्या संदर्भात आधी माहिती दिली की जे आम्हाला I T डिपार्टमेंटनी ही माहितीच्या अधिकारात म्हणजे डिपार्टमेंटनीच दिलेली माहिती आहे, ही काही नव्याने कुठं आलेली माहिती नाही आहे. ज्या वेळेला माहितीचा अधिकार हा डिपार्टमेंट किंवा त्या विशिष्ट विभागाकडनं किंवा त्या संबंधित सेक्शनकडनंच ती माहिती मागवली जात असते. जी आहे वस्तुस्थिती ती माहितीच्या अधिकारातून समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये काही असं नाहीये की नव्याने काहीतरी शॉकिंग कुणीतरी शोधून काढलेला आहे. बारा चौदा हजारचा डेटा हा आम्हाला I T विभागाकडनं मिळालेला आहे. आम्ही त्याचं बायफर्केशन करत आहोत की त्या बारा चौदा हजारमध्ये अशा महिला आहेत का की ज्या जेन्युअन लाभार्थी आहेत पण त्यांचे बँकमध्ये अकाउंट्स नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे का, किंवा असे काही आहेत का की ज्यांनी दिशाभूल करून तो लाभ घेतलेला आहे का. याचं सविस्तर बायफर्केशन आल्याशिवाय आपण ते चुकीचंच आहे का योग्यच आहे अशा पद्धतीचा निकष त्या ठिकाणी काढणं हे चुकीचं आहे.
सुप्रिया.